Myself Akshata Talekar. अ, मी आज स्पीड व्हर्सेस डायरेक्शन ह्या टॉपिकवर बोलणार आहे. तर अ, सर्वात प्रथम मी डायरेक्शन डायरेक्शनवर बोलणार आहे. तर आपल्या लाईफमध्ये दोन पाथ असतात, एक राईट आणि एक रॉंग. तर जर आपण रॉंग पाथनी गेलो आणि अ, जर चांगलं गायडन्स नाही भेटलं तर आपण रॉंग पाथनेच जातो.
झाली तयारी सेक्शन घ्यायला.
आणि सपोज जर एखादं अ, चांगलं सांगणारं भेट भेटलं तरी आपण त्याचं ऐकत नाही आणि ॲट लास्ट आपल्याला अ, त्याच्यावर गिल्ट फील होतं की आपण जर त्या टायमाला ऐकलं असतं तर आपण आता ह्या ठिकाणी नसतो. आणि जर तोच माणूस जर राईट पाथनी जर जात असेल आणि त्याला योग्यच जर डायरेक्शन भेटत असेल तर तो अ, शेवटी सक्सेसफुल होतोच. आणि अ, एक एक्झाम्पल सांगते स्पीड स्पीडवरचं. अ, आपण लहानपणीपासून एक गोष्ट ऐकत आलो की अ, ससा आणि कासवाची. अ, ससा हा खूप अ, म्हणजे त्या दोघांची शरत लागलेली असते, पण सस अ, ससा सशाकडे घमंड असतो की मी फास्ट चालतो आणि कासव हा स्लो चालत असतो. तर आप अ, आणि शेवटी कासवच जिंकतो. तर आपल्या लाईफमध्ये आपली स्पीड फास्ट नसून तर अ, योग्य तो योग्य ती पाहिजे. जर अ, जास्त स्पीडही आणि थोडी अ, कमी स्पीडही कामाची नाही. धन्यवाद.
नाईस. मॅडमसाठी क्लॅपिंग करताल.